नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर मित्रांनो, बातमी आहे आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भात. ब्रेकिंग न्यूज लाईव्ह. दोन पॉईंट शहाऐंशी फिटमेंट फॅक्टर नंतरही पगार वाढणार नाही, एट पे कमिशन. या संदर्भामध्ये सविस्तर स्पष्टीकरण पाहूया. सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा धक्का, दोन पॉईंट शहाऐंशी फिटमेंट फॅक्टर नंतरही पगारात होणार वाढ होणार नाही, गव्हर्नमेंट एम्प्लॉईज. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे वेतन आयोग संदर्भात महत्वपूर्ण बातमी आणि विशेष म्हणजे आठव्या वेतन आयोगाबाबतची बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा धोका, दोन पॉईंट शहाऐंशी फिटमेंट फॅक्टर नंतरही पगार वाढणार नाही. फिटमेंट फॅक्टर वाढूनही पगार का वाढणार नाही, या प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक हमखास पहा. तर चला करूया या व्हिडिओच्या माध्यमातून आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. आणि चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. देशभरातील लाखो सरकारी कर्मचारी आठव्या वेतन आयोगाच्या अपेक्षेने दिवस मोजत आहेत. दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला त्यांच्या पगारात मोठी वाढ होण्याची आशा बाळगून बसलेले कर्मचारी आता निराश होण्याची वेळ आली आहे. कारण आता जी बातमी समोर येत आहे ती काहीशी हतबल करणारी बातमी आहे. फिटमेंट फॅक्टरच्या गोंधळात अडकले सरकारी कर्मचारी. कर्मचारी संघटनेची दीर्घकाळापासून फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशी पर्यंत वाढवण्याची मागणी केली होती. मात्र संकेत असे मिळत आहे की हा आकडा केवळ एक पॉईंट ब्याण्णव वर थांबू शकतो. यामुळे कर्मचाऱ्यांच्या अपेक्षाप्रमाणे पगार वाढणार नाही असे दिसते. आणि या परिस्थितीत प्रश्न निर्माण होतो की दोन पॉईंट शहाऐंशी फिटमेंट फॅक्टरची चर्चा सुरू आहे, तर मग पगार का वाढत नाही? तर चला संपूर्ण प्रकरण सोप्या भाषेत समजून घेऊया. दहाव्या दर दहा वर्षांनी येतो नवा वेतन आयोग, म्हणजे दहा वर्षांनी येतो नवा वेतन आयोग. सरकारी कर्मचाऱ्यांना सरकारी नियमानुसार प्रत्येक दहा वर्षांनी नवा वेतन आयोग लागू केला जातो. अर्थातच सातवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सोळा पासून अंमलात आला. त्याचा कार्यकाळ एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मानला जातो. आता पुढचा वेतन आयोग आठवा वेतन आयोग बहुधा एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होऊ शकतो. मात्र याची अधिकृत पुष्टी अजूनही झालेली नाही. फिटमेंट फॅक्टरचे महत्व काय? सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार वाढ तेव्हाच मिळते जेव्हा फिटमेंट फॅक्टर वाढतो आणि हा एक प्रकारचा मल्टी फॅक्टर गुणक आहे, ज्याच्या माध्यमातून जुन्या जुना मूळ पगाराच्या नव्या मूळ पगारात रूपांतर केले जाते. सातव्या वेतन आयोगात दोन पॉईंट सत्तावन्न ठेवण्यात आला होता. आता कर्मचाऱ्यांची इच्छा आहे की दोन पॉईंट शहाऐंशी केला जावा, ज्यामुळे पगारात मोठी वाढ होऊ शकेल. परंतु सरकार आणि वेतन सरकार आणि वेतन तज्ञांच्या मते एक पॉईंट ब्याऐंशी पर्यंत मर्यादित राहण्याची शक्यता आहे आणि यामुळे कर्मचाऱ्यांना निराशा पसरली आहे. एक पॉईंट ब्याण्णव फॅक्टरची फारशी विशेष वाढ होणार नाही. जास्त फिटमेंट बरोबर जास्त पगार नेहमीच नाही. अनेक लोक असे समजतात की जितका वे फिटमेंट फॅक्टर वाढत असेल तितकाच पगार वाढत वाढेल, पण तसे होत नाही. सहाव्या वेतन आयोगामध्ये एक पॉईंट शहाऐंशी होता तरीही पगारात सुमारे चोपन्न टक्के वाढ झाली होती. सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर हा दोन पॉईंट सत्तावन्न असूनही फक्त पगारात चौदा टक्केच्या आसपास वाढला होता. असे का झाले हे सर्वांच्या मनात गणित निर्माण झाले, कारण बहुतेक महागाई भत्ता डीएचे समायोजन होते. फिटमेंट फॅक्टरनं गुणक तयार करून मिळालेल्या गुणक फॅक्टरला फॅक्टरने मूळ पगाराला गुणल्यानंतर तेथे डीए हा शून्य होतो आणि त्याचा परिणाम पगार कमी होतो आणि पेन्शनधारकांना याबाबत आता निराशा निर्माण होती आहे. केवळ पगार घेणारे कर्मचारीच नाही तर पेन्शनधारकांच्या धारक घेणाऱ्या वृद्धांनी अशी अपेक्षा होती की पेन्शन मध्ये मोठी वाढ होईल, परंतु फिटमेंट फॅक्टर याच्या गणितामुळे पेन्शन मध्येही तितकी वाढ होऊ शकणार नाही जितकी अपेक्षित होती. वेतन तज्ञांचे मत असे आहे की सरकारने प्राधान्याने महागाई भत्ता कव्हर करणे आवश्यक असते. महागाई भत्ता वाढणं आवश्यक असतो, त्यामुळे मूळ वेतन आणि पेन्शन थेट परिणाम मर्यादित होतो. करिता एक महत्वाचं आहे की फिटमेंट फॅक्टर वाढला म्हणजे मूळ पगार च्या आधारे वेतन महागाई भत्ता हा शून्य होतो आणि शून्य झाल्यामुळे पगारात फारशी वाढ होत नाही. हे गणित हे महत्वाचं आहे. हे अजूनही आपल्या आकलन शक्तीच्या बाहेरचं गणित असल्यामुळे तज्ञांनी अनेक मते या संबंधित मांडले आहे आणि म्हणून फिटमेंट फॅक्टर वाढला म्हणजे पगार वाढतोच असे काही नाही. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.